गणेशोत्सव जवळ आलाय आणि डॉल्बीच्या परवानगीचा विषय नेहमीप्रमाणे चर्चेत आलाय. रात्री बारा वाजेपर्यंत डॉल्बी लावण्यासाठी परवानगी द्या अशी ओरड दरवर्षी होते. मात्र आपल्या आईला किंवा बहिणीचे पत्र आणा तेव्हाच मी तुम्हाला परवानगी देतो असं भावनिक आवाहन लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना केलं. गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीची बैठक लातूरमध्ये आयोजित करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी डॉल्बीची परवानगी मागितली, ती पोलीस अधीक्षकांनी नाकारली. नाराज झालेल्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे विचारणा केली. आपल्या घरातील महिलांना डॉल्बीचा किती त्रास होतो त्यांना विचारा, डॉल्बीसाठी ते परवानगी देतात का पहा, जर ते परवानगी देत असतील तर त्यांचं पत्र घेऊन या असं सांगत जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना शांत केलं.
मला माहिती आहे, माझ्या घरात कधी कधी पन्नासच्या वर टी व्हीचं व्हॉल्यूम जर वाढवलं तर आईच्या तोंडातून पहिल्याशी अरे येड्या पहिला बंद कर. इथं पन्नास नाही, किती मोठ्या पद्धतीने त्या ठिकाणी वाजवतो. आणि डी जे वाजवण्यामध्ये काही परेशानी नाही आहे. आणि डी जेमध्ये तो देवा देवा गाणं नसतं, ते शिला शिला मुन्नी मुन्नी असे गाणं असतं. अर्थ तो गणपतीच्या समोर मुन्नी बदनाम होऊन काय फायदा आहे? तेवढंच जरी इच्छा असेल सर, आपण प्रत्येक तालुक्यामध्ये एक डी जे केंद्र सुरू करू. ज्यांना ज्यांना येडपण होऊन नाचायची त्या ठिकाणी येऊन नाचायचं.